अजून एक गोष्ट सांगू, एखादा माणूस तुम्हाला नेहमी नेहमी मान देत असेल, माझ्याकडे लक्ष द्या, नेहमी तुमच्या तुम्हाला राम राम घालत असेल, भेटलं तेव्हा तुम्हाला मान देते, मोठा माणूस म्हणून तुमची किंमत करते, तुम्ही त्याला राम राम नाही घातलं तर ते भेटल्यावर राम राम घालते, याचा अर्थ ते कमजोर आहे म्हणून तुम्हाला राम राम करते असं नाही, ते रिकामा आहे म्हणून तुम्हाला सन्मान देते असं नाही, त्याला काम नाही म्हणून तुम्हाला सन्मान देते असं नाही, फक्त तुमच्याबद्दल त्याच्या मनात अंतःकरणात भाव आहे. लक्षात आलं? पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, नातं निभवण्यामध्ये जर आपल्याला निभवायचं असले नाते, लक्षात आलं, नाते निभवायचं असेल तर थोडं माघार घ्यायला शिकत जा. संबंध टिकून ठेवायचे असले तर थोडं माघार घ्यायला शिकत जा, वाकायला शिकत जा. पण जर नेहमी नेहमी तुम्हालाच वाकावं लागत असेल तर थोडं थांबून घ्या. नेहमी जर आपल्याला जर वाकावं लागत असेल तर थोडं थांबून घ्यायचं, काही फरक पडत नाही. नेहमी आपणच माघार घ्यायची गरज नाही. पुढच्या माणसाला जर त्याची कदर नसेल तर आपण का नेहमी नेहमी करावं? लक्षात येते. सतीने अर्थ वेगळा लावला, प्रभूने साष्टांग दंडवत घातला. सती म्हणाली राम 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 राम. अरे अरे अरे, ह्याच्याकडे मी कथा ऐकायला आले, हे आधीच पाया पडले, हे काय कथा सांगणार आहे. ऐकलं आणि कथा सांगितली, पण सतीवर काय महाराज पूर्ण प्रभाव पडला नाही त्याचा. त्याचा अर्थ का? त्याचा असं उत्तर असं आहे, जोपर्यंत सांगणाऱ्याबद्दल तुमच्या अंतःकरणामध्ये श्रद्धा भाव नसते, जर नसेल तर सांगणाऱ्याने काही सांगितलं तर तुमच्यावर त्याचा परिणाम होत नाही. सांगणाऱ्याबद्दल जर भाव असेल तर त्याने काही सांगू द्या, तुमच्यावर त्याचा परिणाम होतो. आणि परिणाम होण्यासाठी गाडीवर ऐकावं लागतं असा काही नियम नाही. एक शब्द, एक वाक्य कधी अंतःकरणावर पडले आणि कधी अंतःकरणाची वृत्ती बदलेल आणि कधी जीवन महाराज सुधारेल सांगता येत नाही. गाडीवर ऐकल्यानंतर माणसं सुधारतात असा काही नियम आहे का? नाही. एक शब्द बस झाला जीवन सुधारवण्यासाठी. सतीने नीट लक्ष देऊन ऐकलं नाही. कथा संपली. भगवान शिवजी आणि सती साहेब, सती आणि भगवान शिवजी निघाले. परत निघाले नसताना त्रेतायुगातली घटना आहे. रस्त्याने जात असताना रामचंद्रजीचा अवतार झालेला होता. सीतामाईला रावणाने चोरून नेलेलं होतं. मारीचाने लक्ष्मणाला आवाज दिला. लक्ष्मणजी पळत गेलेले होते. साधूचा वेश घेऊन रावण आलेला होता. सीतामाईला पळून गेलेलं होतं आणि रामचंद्रजी विलाप करीत होते, हे सीते, हे सीते, हे सीते. झाडाला, झुडपाला, वेलीला, दगडाला, गवताला मिठी मारायचे आणि विचारायचं, हे मृगनयनी, माझी सीता बघितली का? तेवढ्यामध्ये हे दोघ जण आकाशमार्गाने चालले होते.
शिव आणि सती जात असताना शिवजीला आनंद झाला. ओ हो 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 हो, ज्यांची कथा मी ऐकून आलो ते रामचंद्रजी साक्षात मला दर्शन देतात खाली. पण रामचंद्राला वाटलं, आपलं शिवजीला वाटलं डायरेक्ट जाऊन जर दर्शन घ्यावं तर ही सती अजून वेगळा काय अर्थ लावल. महादेव बडा देव सब देवन के बाबा, सगळ्यात मोठा देवन ही रडणाऱ्या माणसाच्या पाया पडतो, हिला वेगळं वाटेल. म्हणून तिथे शिवजीने काय केलं, आकाशमार्गाने जाता जाता डायरेक्ट प्रणाम केला आणि सांगितलं, सच्चिदानंद घन परमात्मा की जय हो, जय हो, जय हो. शिवजीने आवाज दिला आकाशमार्गाने जाताना. सती म्हणाली, प्रभू प्रभू प्रभू, महादेव बडा देव सबदेवन के बाबा, कुणाला जय जयकार करता, कुणाच्या पाया पडता तुम्ही? भगवान शिवजीने सांगितलं, सती भाग्यवान आहोत आपण, ज्यांची कथा आपण ऐकून चाललो ते परब्रह्म साक्षात ईश्वर रामचंद्रजी खाली बघ, दिसतायत का तुला? सतीचं नजर खाली गेली. सतीने खाली बघितलं तर रामचंद्रजी रडताना दिसले. सती म्हणाली, राम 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 राम. त्या महाराजांनी सांगितलं होतं की राम ब्रह्म आहे, आणि मग ब्रह्म असेल तर मग ब्रह्माला वियोग कसा, ब्रह्म रडू कसं शकतंय, आणि ज्या अर्थी रडतंय त्या अर्थी हे ब्रह्म कसं असू शकतंय? म्हणले काहीतरी दालवे कालाय, काहीतरी घोटाळा आहे. जर ब्रह्म असेल तर त्याला रडणं शक्य नाही, आणि जर रडत असेल तर ब्रह्म नाही. मग काय करावं? भगवान शिवजीच्या मनात आलं तरी हिला सांगितलं होतं मी काय, पण हिच्या लक्षात येत नाही. शिवजी सतीला सोबत घेऊन निघालेले होते. बघितलं तर सतीच्या पण मनातली शंकाच जाईना. आणि सांगू, एखाद्या गोष्टी जर शंका संशय ना माणसाचा जीवनात घात करते. ऐकताय ना आई, का झोपले तुम्ही? काय करते? संशय हे जीवनाचा घात करते मायबाप. संशय जर मनात उत्पन्न झाला तर तवाच त्याचं निरसन झालं पाहिजे, तेव्हाच्या तेव्हा. ते जर घर मनात राहिलं तर घर करतं आणि जीवनाची दिशाच बदलून टाकतं ते संशय, बरबादी करून टाकतं संशय. आणि संशयासारखं पाप जगात दुसरंच नाही. माऊलीने ज्ञानेश्वरी सांगितलं, म्हणून संशयावुनी थोर अनेक पाप नाही घोर, हे विनाशाची वागुर प्राणियासी. संशय मनात उत्पन्न झाला तर निरसन झालं पाहिजे. सती म्हणाले, राम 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 राम, आता कसं करावं? भगवान शिवजी गेले, एका वटवृक्षाच्या झाडाखाली थांबले आणि पण सतीला दमच निघणार. सती म्हणाले की आता काय करावं, हे ब्रह्म कसं असू शकते रडणारा माणूस? पण सती काय म्हणाली माहिती का? प्रभू, हा सती राम ब्रह्म आहे. हो सती, राम ब्रह्म आहे, मग रडतात कसं काय? ब्रह्माला रडणं कसं काय शक्य आहे? भगवान शिवजी म्हणाले, तुझा माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर एक काम कर, जाऊन परीक्षा घे. माझ्यावर विश्वास नसेल तर जाऊन परीक्षा घे. ठीक आहे. सती म्हणाले, तुम्ही बसा, मी आत्ता गेले ना आत्ता आले. गेली सती. गेल्यानंतर सतीने विचार केला आता की नेमकं परीक्षा घ्यावी कशी?
कशाच्या रूपात परीक्षा घ्यावी नेमकं? म्हणले आता रामचंद्र रडत आहेत कुणासाठी? सीता मातेसाठी. मग आपण एक काम करावं, सती होऊन सीता होऊन जावं. सीता होऊन गेल्यानंतर जर सामान्य माणूस असेल तर लगेच माझा हात धरल आणि मला म्हणेल की सीते कुठं गेली होतीस, किती वेळ झाला मी शोधतोय तुला. आणि ब्रह्म असेल तर मला ओळखल की मी कोण आहे ते. मग सतीनं काय केलं, सीता मातेचं रूप धारण केलं आणि सीता मातेचं रूप धारण करून भगवान रामचंद्रजी पुढे गेल्या. गेल्याबरोबर आता हे महाराज रामचंद्रजी म्हणजे ब्रह्म परमात्मा. रामचंद्रजीने ओळखलं. रामचंद्रजीला आता प्रश्न पडला, रामचंद्रजीला नेमकं हिला आता नेमकं म्हणू काय? कारण ही सीतेच्या रूपात आली म्हणून हिला सीते म्हणावं तर ही आहे माझी माता, भगवान शंकराची पत्नी. आणि जर माते म्हणावं तर रूपात कुणाच्या आली? सीतेच्या. मग आता हिला सीते म्हणावं का माता म्हणावं? भगवान शिवजी सीताई म्हणाले नाही, माताई म्हणाले नाही. भगवान शिवजी म्हणाले की मेरे पिता भगवान शिवशंकर कहाँ है, तुम अकेली इस वन में कहाँ फिर रही हो माँ, असं म्हणाले. म्हणजे हिला आई म्हटले नाही आणि सीतेही म्हटलं नाही आणि काही म्हणायचं ठेवलं बी नाही माघारी शिल्लक काही. माझे पिता श्री शिव शिव भगवान शंकर कुठे आहेत, तू एकटी का फिरती जंगलामध्ये, असं विचारलं. विचारल्याबरोबर सतीच्या अंगाचं पाणी पाणी झालं महाराज. सती घाबरली, पायाखालची जमीन सरकली. बापरे, आता रामचंद्रजीने आपल्याला माय म्हणायचं शिल्लक ठेवलं, बाकी सगळं म्हणून झालं. आता लगेच माघारी पटपट पटपट माघारी फिरली. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, कितीही डुप्लिकेटपणा करा तुम्ही, कितीही महाराज चॅप्टरपणा करा, कितीही हुशारपणा करा, या जगात अशा काही गोष्टी येतात त्या कितीही प्रयत्न केला तरी लपल्या जात नाहीत महाराज. तुम्ही किती झाकायचा प्रयत्न करा.